रोज रोज मेथीची भाजी खाऊन खूप कंटाळा आलाय ना, म्हणून आज आपण आहे ना शेवग्याच्या पाल्याची भाजी बनवूया. ही भाजी खायला पण खूप छान लागते आणि शरीरासाठी पण खूप आरोग्यदायी असते. आता इथं मी भाजी निवडून घेतली आता ही शेवग्याची, याचं पान पान तोडून घेतलंय असं. आता ही भाजी आहे ना आपण धुवून घेऊ. हे आता धुतली, आता हिला आहे ना आपण चाळणीत टाकून घेऊ. चाळणीत टाकून सगळं पाणी निथळून घ्यायचं. हो का, सगळं पाणी निथळून द्यायचं यातलं. आता त्याच्यात अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे. हो का. चला आता ही भाजी आहे ना आपण बारीक कापून घेऊ. हो का, आता आपली भाजी कापून झाली. आता तिच्या फोडणीची तयारी करू आपण. आता हे लसूण आहे ना थोडासा टेचून घ्यायचा असा, असं थोडा टेचून घ्यायचा म्हणजे चव लागते भाजीला चांगली. आता ह्याच्यामध्ये तीन चार पळ्या तेल घालून घेऊ, कारण हे ना तेल जरा जास्त लागतं या भाजीला. आता चार पळ्या तेल टाकलंय मी इथं. आता आपला लसूण कडून झालाय. आता याच्यात थोडी मोहरी टाकू. आता मोहरी पण तडतडली. आता थोडी जिरी घालू. आता इथं मी तीन कांदे कापून घेतलेत, कांदे आपण याच्यात टाकू. हा कांदा आता चांगला पाच मिनिटं परतून द्यायचा. मंडळी, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल ना तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्या कांद्याला एक पाच मिनिटं परतून देऊ. आता त्या भाजीत टाकायला ना आपण ठेचा करून घेऊ थोडासा हिरव्या मिरची. त्याच्यासाठी मी मिरच्या घेतल्या तेवढ्या. आता मी जास्त घेतल्यात, तुम्हाला जर कमी लागत असल्या तर कमी बी घेऊ शकता. हे लसूण टाकलाय त्याच्यामध्ये, हे चवीनुसार मीठ घातलंय, ही थोडीशी जिरी टाकली. आता याला आहे ना आपण असं टेचून घेऊ सगळं, हळूहळू टेचायचं नाही तर डोळ्यात मिरच्या उडत आहेत. आता आपला कांदा परतून झालाय. आता आता हे ठेचा केला ना हे त्याच्यात घालायचा, लय बारीक नाही कुटायचा, असं थोडा आबडधोबडच टाकायचा. त्या तेलात परतून घ्यायचा चांगला, असा चांगला परतू परतू घ्यायचा. आता ठेचा परतलाय. आता बघा ही जी शेवग्याच्या पाल्याची भाजी मी कापून घेतली होती ना, आता ती भाजी आपण त्या कढईत टाकू आता. हो का, आता चांगली अशी खालीवर करायची. आता ही एक वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती मी, ही डाळ याच्यात घालून घेऊ. आता हे एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. आता अजून थोडंसं मीठ टाकू याच्यात, कारण पहिलं मी कमी टाकलं होतं उलसं, अजून थोडं टाकू. हां, आता याला अजून दहा मिनिटं चांगली परतून देऊ आपण. आता आपली शेवग्याच्या पाल्याची भाजी तयार झाली. आता ही शुगरवाल्याला खायला खूप चांगली असते आणि याने शुगर पण कमी होते. लोक याचा रस करून पितेत, भाजी करून खातेत, कच्चा पण पाला खातेत, कसं पण खातेत. बघा अशी चविष्ट सुंदर भाजी तुम्ही करून बघा एकदा आणि खाऊन बघा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा आता आपली भाजी तयार झाली.